तर नमस्कार सगळ्यांना, आता रानात आलेली आहे. तर स्वागत आहे परत एक माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या. तर तुम्हाला बोललेलीच आहे की मी असंच शेतातले वगैरे गावाकडचे, मी आहे तोपर्यंत गावाकडचे व्हिडिओ वगैरे येणार. तर चला, पाऊस आहे, खूप पाऊस आहे, तुम्ही बघू शकता. ह्या चिखल आहे पाण्याला पायाला आणि चांगला जोराचा पाऊस पडलाय. तर मी ज्वारी काढू लागती काढू लागती. अरे जा की पुढं गप, व्हिडिओ करायला लागलं की बघतेत लोक हो. मग त्याला म्हणलं ये जा गप पुढं. तर ज्वारी काढली, म्हणजे असं नाही काढत आहे, ह्याला जनावराला वगैरे बी लागती. वारं वगैरे तुम्हाला दिसतच असेल. आणि तुम्ही म्हणताल परत कमेंट करू नका व्हिडिओ पुरती ज्वारी, व्हिडिओ पुरतं काम करते, असं काही नाही. तर व्हिडिओ करताना एनर्जी येते काम करायला आणि असंही मी काम करतेच म्हणजे नाही का. पण जेव्हा आपण व्हिडिओ करतो तेव्हा जरा ताकद जास्त वाढते, म्हणजे जरा उत्साह वाढतो आपल्याला काम करायला. आणि असं व्हिडिओ वगैरे करायचं म्हटलं म्हणजे काम वगैरे करायचं म्हटल्यावर कंटाळा येतो आणि व्हिडिओ करायचं म्हटलं जरा छान वाटतं. तर मी कामसुद्धा करते, मी आताच नाही पहिलं पण काम केलेलं आहे. आणि इकडं तर व्हिडिओ किंवा ह्याच्यासाठी करतच असेल, पण मी सासरीसुद्धा काम केलेलं आहे. तेव्हा काही व्हिडिओ वगैरे बनवत नव्हतं, तेव्हा सासरी तर खूप करावं लागतं, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. अहो मुंगळा चावला, मुंग्या पण चावत्यात इकडं. तर बघा कसा वाटतोय व्हिडिओ, कसा नाही ज्वारी काढलेला वगैरे. आणि छान असा सपोर्ट, आता गावाकडचे व्हिडिओ करायचे म्हटल्यावर मेहनत तर लागतेच आहे, त्याच्यामुळे जरा सपोर्ट करा चांगला. आणि तुम्हाला परत छान एक आमच्या झाडांचा ब्लॉग बनवणार आहे की कोणते झाड आहेत, खूप प्रकारचे झाड आहेत आमच्या इथं. म्हणजे असं जर एकदा फळ लागलं तर कुठलंच कुठलंच फळ विकत घ्यावं लागणार नाही, सगळे झाड आहेत काजूचे, म्हणजे बरेच काही काही झाड आहेत. तर त्याचा मी एक ब्लॉग स्पेशल बनवणार आहे. तर असं ही ज्वारी, तर तुम्ही म्हणताल एवढं उशीर ज्वारी का ठेवलेली आहे, तर ही ज्वारी ठेवलेली आहे जनावरांसाठी हिरवी खायला. तर ह्याची वरणच कणसं काढून घेतलेले आणि मग जनावरांसाठी खायला ठेवली. पण आमच्या ना दोन कोंबड्या लपून बसलेल्या आहे ज्वारीत, मग मी ते शोधायला आले होते. मग म्हटलं व्हिडिओ आपल्या एक व्हिडिओ तरी बनवावा. तर खूप हिरवगार गार घास आहे, असला घास पण आमचा खाली आहे. आणि म्हशी पण आहेत आमच्या, खूप भरपूर म्हशी आहेत, तुम्ही बघितल्या नसतील, त्याचाही ब्लॉग येणार आहे. माझ्या म्हशीचं मी पूजन करणार आहे, म्हणजे मला दिलेली तिचं पण डायरेक्ट हळदी कुंकू लावून तिचं उद्घाटन करणार आहे. तर चला, शेतीत आल्यावर तर छानच वाटतं, गावाकडे व्हिडिओ बनवायला पण छान वाटतं. तर पुण्या मुंबईला काय नसतं व्हिडिओ करायला, गावाकडं भारी भारी काय ना काय नवीन नवीन टॉपिक भेटतो व्हिडिओ बनवायला. तर माझ्या आजीचा व्हिडिओ कसा वाटला, ज्यांनी बघितला नाही त्यांनी पटकन जाऊन बघा.
आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा माझ्या आजीने अभंग गायलेला आवडला का? आवडला असेल तर तसेच आजीचे नाही आवडलं तर मी बनवणारच आहे. माझ्यासाठी बनवणार म्हणा, तुमच्यासाठी बनवणार म्हणा, तर बनवणारच. आजीच्या आवाजातले अभंग, गवळणी, आईला जमलं तर आईच्या आवाजातलं. तर आई पण रानात येणार होती, ती म्हणत होती ज्वारी काढताना ते हे असतं काय, ज्वारी गाताना काहीतरी असतं ना, ज्वारी काढताना काहीतरी असतं ना, गाणं असतं ज्वारी काढतानाचं, ते म्हणते मी. पण पाऊस आला, पावसाने एवढा घात केला, खूप म्हणजे खूप पाऊस आला होता. त्याचं थोडंसं घेतलं, एक थोडंसं शूट केलेलंच आहे मी, ते सुद्धा तुम्ही पुढं बघतालच व्हिडिओमध्ये. आणि काम केलेलं ते तर आहेच, फक्त कोणी गैरसमज करून घेऊ नका की कामासाठी व्हिडिओ करते, तर असं काही नाही. मी काम पण करते, व्हिडिओ पण करते. मला हां व्हिडिओसाठी काम करायला खूप आवडतं, एवढंच आहे. आणि असं असं पण केलंच असतं की असं काही नाही आहे. तर काम करावंच लागतं सासरी, म्हणजे माहेरी करावं नाही लागत, सासरी तर करावंच लागतं. पण इथं मुंग्या खूप आहेत आणि पायात चप्पल वगैरे नाही, तर आऊ चिखल वगैरे खूप आहे. हे बघा, हे बघा, हू हे बघा, बिना चप्पलचंच आहे. खूप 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 चिखल आहे, काटे पण आहेत. आणि आता ते जे कापले होतं ते जे सगळं नेलंय पप्पानी वहिनीनं, मी फक्त उचलत नाही, हात लई कापते ते, आणि जास्त सवय नाही मला. तर मी ना आमच्या कोंबड्या बघायला आले होते इकडं, म्हणून व्हिडिओ करायला घातला. हवा वगैरे खूप आहे, आवाजाचा थोडा प्रॉब्लेम होईल, घ्या सांभाळून सगळ्यांनी. तर चला बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून सांगा. नवीन चॅनलला कोणी जॉईन झालं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबून काय होईल माहिती ना, सगळ्यात आधी फर्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर कुठला व्हिडिओ काय, जर शेतातला कुणाला कुठला व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करून सांगा, रेसिपी वगैरे सुद्धा. तर सध्या ऊन आहे त्याच्यामुळं तर जास्त अजून आलेले नाही. तर इकडं बघा कसा सूर्य मस्त आलेला आहे, कुठे गेला ते सनलाईट काय म्हणतात ना, सनलाईट, तर असं आलेला आहे बघा माझ्या चेहऱ्यावर चमकतो इकडून असा मस्त. अशा ह्याच्यात ह्याच्यात रील्स बनवायला छान आहे. तर एक इंस्टाग्रामला जाऊन सुरेखा तांदळे मुंडे आयडीला सर्च करा, त्याच्यावर सुद्धा माझे छान रील्स टाकलेली आहे शेतकरी. तर इंस्टाग्रामवरून यूट्यूबला पण येणार आहे. तर चलो, तर बघा अशी ज्वारी काढलेली आहे मी, म्हणजे ज्वारी काढलेली आहे म्हणजे भरपूर ठेवलेली आहे. आणि ज जनावरांसाठी जसं की तुम्हाला सांगितलं होतं, आणि तसंही मला मी पहिले खूप कामं केलेले, त्याच्यामुळं मला येतेच काढायला ज्वारी वगैरे. तुम आणि मला जमली का ज्वारी काढायला, खूप वर्षातनं काढली, दिवसातनं नाही, खूप वर्षातनं काढलेली आहे. जमली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि पाऊस होता, चिखलामध्ये ज्वारी काढली, तुम्ही माझे पाय वगैरे बघू शकता आणि नीट बारीक व्हिडिओ बघा, तुम्हाला कळून जाईल.
तर इथे मी दाखवत होते पायाला चिखल वगैरे लागलेला. आणि गेल्या वर्षी जे मी व्हिडिओ बनवले होते तेव्हा मला कमेंट आल्या होत्या की फक्त व्हिडिओ पुरतं काम करते, म्हणून मी माझ्या वहिनीला म्हणत होते की परत म्हणतात की व्हिडिओ पुरतं काम करते वगैरे वगैरे असं चाललं होतं बोलणं वगैरे. खूप आभाळ वगैरे आलेलं होतं आणि हवा वगैरे चाललेली होती, म्हणजे पाऊस पडलेला होता तरी पण आभाळ चालूच होतं आणि झिमझिम पण येत होते, एक एक दोन दोन थेंब टिपकतच होते आणि गार वातावरण होतं, कारण की ऊन खूप पडतं दिवसा आणि दिवस मावळता म्हणजे प चार पाचच्या दरम्यान खूप पाऊस होता. छान वाटत होतं, एकदम गारगार वाटत होतं. आणि दुसरी गोष्ट एवढ्या दिवसांनी म्हणजे नाही का असं थंड हवेचं वातावरण. जेव्हा आम्ही पुण्याला होतो तेव्हा खूप म्हणजे खूपच गरमी होती, तिथे एक सेकंदसुद्धा थांबावंसं वाटत नव्हतं आणि घराच्या बाहेर जायचं म्हटलं तर ऊन होतं, म्हणजे प्रत्येक गोष्टीची अडचण असते पुण्यामध्ये. इकडं कसं गावाला आले की झाडं असतात बसायला उठायला किंवा इकडं तिकडं फिरलं तरी काही वाटत नाही आहे, तर कंटाळा येत नाही आहे. खूप दिवसांना आलेला असतो तर आपल्याला रोज फिरायचं नसतं त्यासाठी. तर असं बऱ्यापैकी भरपूर अशी ज्वारी काढलेली आहे मी, ही सगळी मीच काढलेली आहे जनावरांसाठी. आणि मी आमच्या वहिनीला मोबाईल पकडायला लावलेला होता, त्याच्यामुळं त्या काही काढतच नव्हत्या. आणि हा फक्त मी उचलत नाही आहे, उचलल्यावर काय होतं मला सवय नसल्यामुळं हाताला कापतं, त्याच्यामुळं मग मी मग माझ्या पप्पांना बोलवलं होतं. तर इथे बोलल्या वहिनी आमच्या, घेऊ का पप्पांना, तर म्हटलं घ्या. तर काय आता सगळ्यांना जेवढं बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती झालेलं आहे की प माझी फॅमिली, तर असतात सगळ्यांचे व्हिडिओ. तर हे बघा एवढा हवा वातावरण होतं, एवढं शूट केलेलं होतं. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.